लावून ठेव, लावून ठेव, लावून ठेव, लावून ठेव. पूर्ण खाल्लेलं पण मुराय लागेल.
नाही रे, पाय नाही.
अहो मासं उड्या मारतायत. हे बघ, हे बघ, हे बघ, उड्या जाम मारतायत. अरे अरे हे बघ, हे बघ, अरे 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 ते बघ जाम येते. अरे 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 हे खाल्ला, खाल्ला घे, खाल्ला घे, उचलून आहेत त्याच्यात. कासव बघा किती आहेत, ते चावतात ना, ते डेंजर आहेत ते एकदम कासव. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आलो आपण मासे पकडायला आणि आपल्या कोंडीमध्ये आलोय आणि भरपूर दिवसांनी म्हणजे मासे पकडायला आलो ह्या कोंडीमध्ये. आणि आपल्याला जाला पण आणलाय, जाल्यामध्ये पण मासे भेटतील आणि एक नवीन टेक्निकने आपण पकडणार मासे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया पटापट. आणि आपण जाला लावलाय मस्तपैकी, हा बघा इकडून असा जाला लावलाय आणि या जाल्यामध्ये पण आपल्याला भेटतील. आणि एक नवीन जुगाड आपण काढलाय, म्हणजे ते जाले आणले, मच्छर झाले आणि तिन्ही पण मासे इकडे पकडणार आहोत आडवे लावून. तर चला पटकन सुरुवात करू. चला बघ चल. हा आता बऱ्यापैकी आले वाटतं. या हे बघ, हे बघ, आहेत आहेत भरपूर आहेत, भरपूर आहेत.
आले त्याला चार पाच जास्त आले. हे बघ
आता काढा. हे बघ पिशवी आणतो मी.
हे बघ
हे बघ किती भारी भारी कसले लागलेत.
हे बघ
कोलबी पण आहे भारी भारी. आहेत आहेत. हे बघ कसला मोठा बघ. अरे पिशवी आणतो. आणि हा बघ मासे ठेवायची जागा बघा मित्रांनो, खिशात, डायरेक्ट खिशामध्ये, कारण पिशवी वगैरे इथं जवळ नाही आहे, डायरेक्ट खिशात मासं. चला तर पिशवी घेऊन या तुम्ही. हो तिथं जागेवर पोचल्यावर दे इकडे आवडी, हा टोकन दे माझ्याकडे. पोकळ ठेव. थांब थांब, हा जा असा. अरे थांब थांब, अजून वर कर ती साईड. आवडी साहिल वर कर. हा थांब, आणि थांब थांब, पायात घेतो मी, थांब पायात
पुरा ये आवडी घासत घे, पुरा जमिनीला घासत,
थांब ना, इथून नाही रे. अबे ही दगड आहे ना ह्याच्या पलीकडून, हे बघ ह्यात बघ, हे जा समीर, इथून नाही, ही दगडीच्या पलीकडून.
पुरा ये जमिनीला घासत घे. ए आवडी पुरा जमिनी मध्ये जा, मध्ये जा,
हा ह्याच्या ह्याच्या वारणा वारणा, हा घे घे टेक आता. आणि इकडे मेरेला घे, पूर्ण ह्या दगडीला टेकव ह्या, तरच आपल्याला भेटतील. जा दगडीला टेकव, टेकव त्या दगडीला वरून.
जा जा पुढे जा.
हा टेकव दगडीला पूर्ण टेकव, त्या नाही ह्या ह्या, तरच मासं भेटतील ते.
जा, जा. पुरा जमिनीला टेकव.
हाय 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 ते बघ, हे बघ आहेत तिकडे, पूर्ण टेकव घे, टाईट पकड.
इथं वर रे, इथं वरती आहे. हे बघ आलं, हे बघ, हे बघ आलं, हे बघ आलं, आलं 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 आलं.
आहेत आहेत
आता
हम्म.
दोन तीन आलं मला माहिती.
आले आलेत.
आले तू
हे काय आलेत बरं माहीत
हे बघ, दोन तीन आलेत ना. कुठलीच पिरी पिकोट नाही जाणार आपली, आपल्या पूर्ण हे आहे.
मस्त भेटतायत एक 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 एक.
हे बघ. पिशवी पिशवी कुठं आहे?
पिशवी आता किशी सध्या. अरे मस्त भेटलं. आवडी कसली साईज आहे.
हो
चला पडणार नाही ना पडणार समीर?
पूर्ण घातला नाही माझ्याकडून झालाय ना रे.
हा हा अडकलं तर आल्यात अडकलं. दगडी आहेत गेल्या दगडी त्यात.
दगड दगड जाऊ दे.
एक तरी असेल,
हं?
एक तरी असेल. आहेत
हे बघ हे बघ हे बघ, हे बघ आहेत बघ.
आहेत आहेत दोन.
दोन आहेत. इकडे तुम्ही शिरणार नाही ना आपण.
झाल्यात बघूया किती अडकले आता. दगडे वाकडे तिकडे आहेत सगळीकडे. हे बघ अडकले ते बघ.
तिकडं हा पकड.
हा बघ हा बघ हा बघ हे बघ दोन. नाही येणार. हा घे, लावून ठेव लावून ठेव लावून ठेव लावून ठेव. पूर्ण खाल्लेलं पण मुराय लागेल.
नाही रे पाय नाही
अरे मासं उड्या मारतायत. हे बघ हे बघ हे बघ उड्या जाम मारतायत. अरे अरे हे बघ हे बघ अरे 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 ते बघ जाम येते. अरे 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 हे खाल्लं खाल्लं घे खाल्लं घे. उचलू नको उचलू नको.
याची गा
अरे नाही झाला नाही बरोबर आहे. शा झाला बरोबर नाही.
तारा वाडा
चला चला उचला. नाही झाला नाही बरोबर लागला.
झाला नाही बरोबर.
नको नको. अरे वर चढव हो समीर, वर चढव झाला वर चढव.
वरती वरती चढवलं रे पूर्ण.
हा बस. अरे हा बस
हा बघ पूर्ण, हा बघ.
आला आला आला.
घे चल. आलं तेवढं आलं.
इथं आला त्यातला हे. मस्त फुटत बघ.
हा, हा.
नाही गेलं सुद्धा.
गेले तू आता गेले.
हो तर
हे बघ आया आया हे बघ हे बघ
खाली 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 चढ वर
झालं वर चढव वर हाताच्या तिकडनं पलतील. हा बस.
चढ वर.
आणि टाईट घे टाईट घे घे.
येते येते. आलं आलं.
आलं आलं थांब लावून ठेव.
उचला उचला.
नको उचलू नको उचलू नको थांब.
नाही ना गरज नाही.
हे उचलू नको. हे बघ भरपूर आहेत. टाईट करून ठेव समीर.
हा टाईट केलं.
घे चल. हलवायला पाहिजे तो अजून.
बरोबरच आहेत रे.
हम्म घे लाव ठेव असं टाईट. मस्त बघा ह्याच्यामध्ये लय भारी भेटलं.
पलतायत. अरे पिशवी नाही आणली ना?
पिसा आहे ना, पिसा आहे ना,
पिशवी
पिसा आहे तो.
पिशवी खाली, पिशवी कुठे काढली?
ती वरती ठेवले.
दाब.
ठीक आहे, दोन आहे तो.
हे बघ.
राहू दे, राहू दे, नको घेऊ.
राकेदा फक्त उड्या मार, हे सांगितलं फक्त उड्या मारत होतं.
हम्म हा कोपऱ्यात जाम भेटते.
ए.
भेटलेत? हाय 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 हाय. गेल्या वर्षी मस्त बनवून दिलेला ना. पाणी कमी पाहिजे ना. भेटलेत. पाणी जाम आहे ना, पळायला चान्स भेटतो त्यांना भरपूर. डेंजर आहेत ते एकदम. कासं मासं पण आहेत त्यात. त्या साईडला भरपूर भेटेल त्यांना. तर मासे आहेत ना मस्तपैकी बनवूया आणि आपल्याला खायचं आहे तिकडे मासे मस्तपैकी बनवून मस्तपैकी आहे ना. आपण इकडेच आहे ना कासल्यावरती मस्त बनवून खाऊ. बघा एवढे मित्रांनो आपल्याला मासे भेटले. अजून भेटले असते पण जरा मेहनत करायला पाहिजे. बघा एवढे मासे भेटले मित्रांनो आपल्याला. खवलं पण आहे ना, माशाचं नावच मित्रांनो खवल्या मासा. याच्यावरती खवले आहेत ना भरपूर असतात. पण कटिंग बोर्ड मित्रांनो विसरलोय आणि आता घेतले दगड मस्तपैकी पातर आहे, त्याच्यावरती आपण आहे ना कांदा वगैरे कटिंग करून घेऊ. म्हणजे आपल्याला मासे बनवायचे तिथं. मस्त आहे ना आपल्या इकडे चूल रेडी झाली आहे. मस्त आहे ना इकडे तेल ओतून घेऊ. आणि वारा एवढा आहे ना, वारा वारा आहे ना भरपूर सुटला आहे आणि त्याच्यामुळे आहे ना पूर्ण आग इकडे तिकडे होते. वेटिंगवर आहेत. आता मच्छी झाली ना का पहिला खाऊन घेऊ. आणि ती लोक पण तिकडे मच्छी पकडतायत मासं. ते बघा आणि जंगलात येऊन बनवण्याचे आहे ना आपल्याला मासे भरपूर भेटले असते, पण जरा पटकन निघालो आणि पाणी पण भरपूर होता, त्याच्यामुळे आपल्याला जास्त मासे नाही पकडले. पाणी भरपूर होता, आता कमी झाला ना पाणी तर मस्त आपल्याला त्या ढवामध्ये मासे भेटतील. मसाला वगैरे आणला इकडे मस्त घ्या, सगळा हल्दी मसाला सगळे मसाले मिक्स आहेत, मिक्स केले सगळे मसाले. नंबर मस्त की आहे ना माशांची इकडे रेसिपी होते. कोथिंबीर मस्त आहे ना, मासे इकडे बघा शिजलेत, एक नंबर झाले, मस्त झालेत मासे तयार आपले आणि खायला रेडी. चला बसूया की बघा. आणि हे बघा मित्रांनो मस्तपैकी आहे ना आपली माशाची रेसिपी झाले तयार, तर मस्त बसूया खायला. आणि इकडे बघा पाव वगैरे आणलेत आणि काहीच नाही आणलं दुसरा, फक्त खायचे आहेत, भात वगैरे काय नाही आणलाय.
पावस.
ठीक आहे, मस्त आले. भात भाकरी असते ना तर एक नंबर झाला असतं काम. आणि झालेत पण एक नंबर, खतरनाक झाले. पाव एकच आणलाय, दोघांमध्ये अर्धा अर्धा. मस्त आले ना. अजून पाव आणायला पाहिजे होते ना आवडे, आणले असतं तर फुल मजा आली असती खायला. नंबर. आणि ही जंगलात येऊन खाण्याची एक मजाच वेगळी असते, खतरनाक. आणि मस्त आहे ना आपल्या इकडं मासे पकडून आहे ना, मासे आपण इथे बनवले मस्तपैकी. आजची आपली माशांची रेसिपी पण एकदम खतरनाक झालेली. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.